जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला यांनी घडविले. माझी आत्मकथा या पुस्तकामध्ये बाबासाहेब लिहितात की मी या स्थितीत आलो याचे कारण माझ्या उपजत काहीतरी होते असे कोणी समजू नये. प्रयत्नाने व कष्टाने मी वर चढलो. मी तीन फक्त गुरु केले. माझ्या जीवनात त्यांनी क्रांती घडवून आणली. माझ्या उन्नतीला ते कारणीभूत झाले. यापैकी माझा पहिला सर्वश्रेष्ठ गुरु गौतम buddha. दादा केळुसकर नावाचे माझ्या वडिलांचे स्नेही होते. त्यांनी बुद्धांचे चरित्र लिहिले होते. मला एका प्रसंगी त्यांनी ते बक्षीस दिले. ते पुस्तक वाचल्यावर मला अगदी वेगळाच अनुभव आला. उच्च निष्ठेला त्या धर्मात स्थान नाही. रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी या ग्रंथावरचा माझा विश्वास उडाला. मी बौद्ध धर्माचा उपासक बनलो. जगामध्ये बौद्ध धर्मासारखा धर्म नाही आणि भारताला जगवायचे असेल तर त्या धर्माचा भारताने स्वीकार करावा असे मला वाटते. माझे दुसरे गुरु कबीर साहेब. त्यांच्या ठिकाणी भेदभाव नव्हता. गांधींना मी नुसते गांधी न म्हणता महात्मा गांधी म्हणावे अशी मला आग्रहाची पत्रे आली व येतात, पण त्या बाबतीत मी कोणाचे म्हणणे ऐकले नाही. मी त्यांच्यापुढे कबीरांचीच युक्ती ठेवीन. मानस होना कठीण है तो साधू कैसा. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे लिहितात, माझे तिसरे गुरु महात्मा ज्योतिबा फुले आहेत. त्यांचे मार्गदर्शन झाले. या तीन गुरूंच्या शिकवणीने माझे जीवन बनले आहे. तीन गुरुप्रमाणे माझे तीन उपास्य दैवतही आहेत. माझे पहिले उपास्य दैवत विद्या. विद्येशिवाय काही होऊ शकत नाही. या देशात प्रचंड बहुसंख्येने समाज विद्याहीन आहे. ब्राह्मण बुद्धाला शूद्र मानित, पण बौद्ध धर्मात जातपात नाही आणि विद्या शिकण्यास कोणाला मनाई नाही. अन्नाप्रमाणेच माणसाला ज्ञानाची जरुरी आहे. ब्राह्मणांनी इतरांना विद्या शिकवण्यास मनाई केली. शिकणाऱ्याच्या जिभा कापल्या. चा परिणाम म्हणून आज या देशात 90% लोक अशिक्षित आहेत. बाह्य देशात बौद्ध धर्म आहे, तिथे 90% लोक सुशिक्षित आहेत. हिंदू धर्म आणि बौद्ध धर्मातील हे अंतर आहे. खरा प्रेमी ज्या उत्कंठेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो तशा उत्कंठेने माझे पुस्तकांवर प्रेम आहे. शत्रूलाही कबूल करणे भाग पडेल असे ज्ञान तुम्ही संपादिले पाहिजे. तुम्ही माझ्या दिल्लीच्या निवासस्थानी आलात तर तिथे तुम्हाला माझ्या 20,000 निवडक पुस्तकांचा संग्रह दिसेल. मी विनयपूर्वक विचारतो, अशी संपत्ती दुसऱ्या कोणाजवळ आहे का? माझे दुसरे उपास्य दैवत विनयशीलता हे आहे. पण हे खरे की मी नेहमीच विनयशील असतो असे नाही. मात्र विनय म्हणजे लीनता, लाचारी नव्हे. मी लीनता त्याज्य समजतो. माणसाने स्वाभिमानाने जगले पाहिजे असे मला वाटते. समाजकार्याचे ध्येय मी डोळ्यापुढे ठेवले, पण चारित्र्यासाठी कोणावर अवलंबून राहण्याची कल्पना मला कधी सहन झाली नाही. समाजकार्यासाठी मी सरकारी नोकरीत अडकलो नाही. परळला 10 बाय 10च्या खोलीत मी कैक वर्ष काढली. कण्याची भाकरी आणि कण्याचा भात खाल्ला, पण कधी कोणाकडून स्वतःसाठी थैली घेतली नाही. या देशात आलेल्या सर्व व्हाईसरॉयांशी आणि गव्हर्नरांशी माझा स्नेहाचा संबंध होता, पण माझ्याकरिता त्यांच्याकडे कधी कसली याचना केली नाही. दुसऱ्यांना मदत होईल अशा गोष्टी मी त्यांच्याकडून करून घेतल्या. मी कधी कोणाचे नुकसान केल्याचा अगर कोणाच्या बाबतीत अपकृत केल्याचा तुम्हाला एकही दाखला मिळणार नाही. मला सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश होता आले असते, पण त्यात अडकून समाजकार्याच्या दृष्टीने काय होण्यासारखे आहे असा मी विचार केला. मी माझ्या बुद्धीप्रमाणे चाललो. परमेश्वराला काय वाटेल याचा मी कधीच विचार केलेला नाही. परमेश्वराला न मानणारा माणूस मी आहे. म्हणून शीलसंवर्धन हे माझे तिसरे उपास्य दैवत समजतो.